पुसद शहर पोलीस ठाण्याच्या हद्दीत येणाऱ्या सुभाष चौकातील दुचाकीसमोरून चोरट्यानं दुचाकी चोरून नेली होती. पोलिसांनी चौकशी करून दोन आरोपींना अटक केली आहे. त्याच्याकडून तीन दुचाकी जप्त करण्यात आल्या. नरेश शेषराव टारपे वय चाळीस वर्ष, एकनाथ शेषराव टारपे वय सव्वीस वर्ष, दोन्ही राहणार हर्षी, तालुका पुसद असं आरोपीचं नाव आहे. यादव सूर्यभवन खोकले वय सत्तेचाळीस वर्ष, राहणार घाटोडी, तालुका पुसद. दिनांक तेवीस जानेवारी रोजी सायंकाळी पाच वाजताच्या सुमारास एम एच एकोणतीस बी एन त्रेसष्ट शून्य नऊ क्रमांकाच्या दुचाकीनं विकानेर समोर सुभाष चौक पुसद येथे गेले. त्या ठिकाणी दुचाकी उभी करून दाढी कटिंग करण्याकरता गेले होते. अशातच चोरट्यानं मोटरसायकल चोरून नेली. या प्रकरणाची फिर्याद नरेश टारपे यांनी पोलीस स्टेशन पुसद शहर येथे दिली. यावरून अपक्रमांक तीस दोन हजार पंचवीस कलम तीनशे तीन दोन भारतीय न्यायसंहिता अन्वये गुन्हा नोंद करण्यात आला. पोलीस स्टेशनचे पुसद शहराचे डीबी पथकाने बातमीदार व सीसी फुटेजच्या आधारे प्राप्त माहितीनुसार आरोपी निष्पन्न केले. सापळा रचून आरोपी नरेश शेषराव टारपे वय चाळीस वर्ष, एकनाथ शेषराव टारपे वय सव्वीस वर्ष, दोन्ही राहणार हर्षी, तालुका पुसद, जिल्हा यवतमाळ यांना ताब्यात घेतलं. पुसद शहरातून चोरलेल्या मोटरसायकल शेतातील गोट्यात लपवून ठेवल्याचं सांगितलं. त्यांच्याकडून तीन मोटरसायकल किंमत एक लाख पासष्ट हजार रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला. सदरची कारवाई पोलीस अधीक्षक कुमार चिंता, अप्पर पोलीस अधीक्षक पियुष जगताप, उपविभागीय पोलीस अधिकारी पुसद हर्षवर्धन विजय यांच्या मार्गदर्शनाखाली ठाणेदार धीरज बांडे यांच्या सूचनेप्रमाणे पोलीस उपनिरीक्षक किशोर खंडार, पोलीस हवालदार प्रफुल्ल इंगोले, पोलीस हवालदार मनोज कदम, police constable Akash Babhulkar, police constable Shuddhodan Bhagat, चालक पोलीस हवालदार अमित मैंदळकर यांनी केले.